ते अठ्ठ्याहत्तर साली घटना दुरुस्ती झाली आणि दहा हायस्कूल, चार कॉलेजेस वगैरे सर्व I T course, M B A, M C A, polytechnic हे सर्व कोर्स तिथे चालू आहे. ह्या शिक्षण संस्थेचा कारभार आदरणीय कैलासवासी दादासाहेब रुपवते यांच्या नेतृत्वाखाली, पिचड साहेब असतील, भाऊसाहेब हांडे असतील, लालचंदजी शहा असतील यांच्या नेतृत्वाखाली चांगल्या पद्धतीने चालू होता. इतकंच नाही तर दोन हजार सात साली ग्रामीण भागातलं पुणे विद्यापीठातलं साडेचारशे कॉलेजांपैकी महाराष्ट्रातलं एक नंबरचं कॉलेज म्हणून तत्कालीन जे काही कुलगुरू होते डॉक्टर नरेंद्रजी जाधव यांच्या हस्ते या कॉलेजला पारितोषिक मिळालं होतं, पहिलं पारितोषिक मिळालं होतं. आता नंतर यानंतर वेळोवेळी घटनेमध्ये जे काही सर्वपक्षीय घटना, सर्वपक्षीय ही कार्यकारिणी असते, त्याच्यानंतर काही राजकीय पुनर्वसन अशा अर्थाने त्याच्यामध्ये बदल होत गेले आणि आता दोन हजार बावीस साली जे काही बेकायदेशीरपणे ती निर्णय झाला, समयितांनी घेतला, त्या संदर्भामध्ये आंदोलन झालं. तत्पूर्वी मी आदरणीय शांताराम गजे सर, अरुणजी रुपवते यांनी कॅवेट दाखल करून तशी हरकतही घेतली होती आणि तेव्हापासून आज पावेतो त्या बदल रिपोर्टला, चेंज रिपोर्टला धर्मादाय आयुक्तांनी मान्यता दिलेली नाही. आणि म्हणून आता हा प्रश्न कायद्याने असाच लांबत ठेवण्यापेक्षा शैक्षणिक संस्था आहे ती चांगल्या पद्धतीने चालावी, लवकर निर्णय व्हावे आणि म्हणून आपल्या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता हे जे काही मग विजूभाऊ असेल, उत्कर्षाताई असतील, वसंतराव असेल, यांनी जे जे काही सांगितलं ते आहे तसंच्या तसं मी अडॉप्ट करतो. आणि जर समजा तडजोडीनं किंवा बोलणी होऊन संवादाने प्रश्न सुटत असेल तर शिक्षण संस्था वेठीला धरण्याचं काही कारण नाही म्हणून त्यांना त्या संदर्भातच खऱ्या अर्थाने आज ही पत्रकार परिषद आयोजित पण झाली. त्यामध्ये अठ्ठ्याहत्तर साली घटना दुरुस्ती झाली.